सामाजिकदृष्ट्या बीड जिल्ह्यातलं गेली एक दोन वर्षापासून राजकारण फार डोळून निघालंय. सामाजिकदृष्ट्या ओबीसी मराठा हा संघर्ष आहे. त्याचं तुम्ही सगळं बघून तुम्हाला तुमचा काळ किंवा आताच काय वाटतंय नेमकं कसं झालं?
नाही नाही नाही, आमच्या काळात हे नव्हतंच,
हां. ओके.
जातीवाद आणि हे काही नव्हतं.
हां.
आम्ही रामराव गर्जे सभापती केला, वर ढाकणे अध्यक्ष केला.
हां. हां. हो. बबनराव?
नाही नाही, आमची जिल्हा परिषदचे नारायणराव ढाकणे.
हां. हां, हां. हां. हां.
आणि खेळीमेळीच्या वातावरणात असायचं ना तेव्हा
पण आज सरळ सरळ बंजारा समाधान मराठा एकमेकाच्या विरोधात उभा राहिल्यासारखी परिस्थिती.
न. आणि हे कधी मिटणार नाही.
नाही भेटणार?
आता जर परत हे हाकेन हे तिकडे घुसले ना,
हम्म.
मराठी माणसाचं म्हणजे
कुणीकडे घुसले तर? हां.
वंजारा ते जर एक झाले, हा मराठी माणसाचं अवघडच आहे ना आता.
हा हा हा. हा हा. नाही, पण हे लोकसभेची निवडणूक बघा ना तुम्ही, किती टक्कर झाली काटेची आणि जातीय दुरावा त्याला ना हे आलं स्वरूप, तर ती कसं वाटतं तुम्हाला इतकं जातीय पातळी इतक्या?
आता तुम्ही पत्रकारांनी आणि मीडियानी हे हे ना जी बदनामी आहे ना, हे हळूहळू कमी करण्याचे काम करावं असं मला वाटतं.
हां. थांबवलं. हां.
तुम्ही
पण हे तुमच्या काळात नव्हती तुम्हाला असं म्हणायचं, जाती एवढा नव्हता.
नव्हतं नव्हतं नव्हतं.
कारण गोपीनाथ मुंडे तुम्ही पाहिले, बबनराव ढाकणे तुम्ही पाहिले, केसर काकू क्षीरका क्षीरसागर पाहिल्या, ते सगळे ओबीसी वर्ग होता.
हा वा हा
पण मराठ्यांनी असं कधी बघितलं नाही की बाबा हे ओबीसी आहेत, आणि त्यांनी कदाचित बघितलं नाही हे मराठी आहेत.
वा नाही नाही पाहिजे, नाही नाही.
पण हे आजच का होतंय असं?
आता सगळ्या जाती जाग्या झाल्या.
ओके, जाग्या झाल्यात.
हा, आणि ज्याला त्याला आता मराठ्याला आरक्षण नव्हतं तरी आपण कधी
हां. हां. कोणालाच नाही. हा म्हणजे हां.
त्यावेळेस बंजारा त्याला आरक्षण सगळ्यात चांगलं होतं.
हां हां.
मग वंजारा आणि एस टी एस सीचे ते काय आपल्याला ते घटनेनेच त्यांना ते अधि अधिकार दिले, आपण त्याच्यावर बोलू शकत नाही.
मिळेल हो. हम्म. बोलू शकत. हां. हम्म.
पण आता सगळ्या जाती
पण आज मराठी जे आरक्षण मागतायत ते योग्य आहे का अयोग्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
योग्यच आहे ना.
योग्य.
त्याचं कारण असं आहे, पंजाबराव देशमुख कृषी मंत्री होते, तुम्हाला आता तुमचा जन्म नसेल, आणि जो शेती करील तो कुणबी अशी घोषणा केली बरं का.
हो हो हो. नसेल हो नाही. हो हो. हां.
पण आपण नवीन आलेलो
हां. मराठवाड्यात.
नाही नाही पश्चिम महाराष्ट्रात साठ साली आलो आपण.
हम्म. हां हां. हां हां.
हां, त्यांचा सिलेबस वेगळा होता, आपला सिलेबस वेगळा होता.
महाराष्ट्रात. हां. हो हो. हम्म.
आणि मग या पाच जिल्ह्यातले जे शहाण्णव कोळी मराठी समजणारे आहेत ना स्वतःला, यांनी मोर्चा काढला होता.
हम्म. हम्म.
कोणावर? पंजाबराव देशमुखवर.
मराठवाड्यातल्या जिल्ह्यांनी.
हो, ते म्हणले तू आम्हाला कुणबी करणारा कोण?
हां हां. अरे.
हा हा वाद.
हां.
आणि मग त्यांनी राजीनामा दिला. कोणी?
ह्या एवढ्या प्रकरणावर
हा, कृषी मंत्री होते ते
म्हणजे ते जे म्हणायचे शिवशेती करेन तो कुणबी, मग त्याच्यानुसार विदर्भातले सगळे कुणबी झाले का?
कुणबी. हा, विदर्भ कुणबी झाला.
हो.
खानदेश कुणबी झाला, मध्य महाराष्ट्र कुणबी झाला, कोकण कुणबी झालं, राहिले मराठवाड्याचेच पाच जिल्हे ना.
हो. हां. आणि फक्त हे मोर्चे किंवा शहाण्णव कुळीचे जास्त काय एकदम हे असल्यामुळेच का?
हा, आणि मग पुढं कोण लक्ष दिलं नाही ना.
Okay okay.
उगा आज जरांगे पाटलांनी
हां हां. लढाई उभा केलाय.
आणि आज जी जे अधिकारी झालेत ना ते जरांगे पाटलामुळे झाले ना,
हो. हम्म. हा हा. त्यांच्या ह्या मागण्यामुळं त्यांना जे हो हो त्यांना कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले.
मागण्यामुळं मिळाले.
हो.
आणि आपल्यात अडचण अशी आली, आपण शाळेत घालताना आपल्याकडे शेती शब्द आला,
हम्म. हो.
खरेदी व्यवसाय काय शेती, तिकडे दाखल्यावर घालताना शाळेत घालताना बी कुणबीक शब्द आलाय आज बी, आणि खरेदीत बी कुणबीक शब्द आलाय,
हं. हा. आजबी ना? हा हा हा. आता अं, जे विदर्भातले काय दाखले आहेत ना त्याच्यावरती कुणबी लिहिलेलं असतं, मराठवाड्यात मराठा लिहिलेलं असतं, म्हणून हा गोंधळ झालाय.
गोंधळ झालाय.
बरं.
आता आपले जेवढे शिकले ना बॉर्डरचे लोक त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळते ना, तिकडे जे शाळेत घातले तिकडे ते कुणबीच आला ना शब्द.
हां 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 हां. ओके.
आता आमचे साकत असेल,
हम्म.
साकतला बऱ्याच खुंटेबळ असेल, जे जुने लोक शिकले ना त्यांच्या टीशवर कुणबीकच शब्द आहे ना,
हा हा. हा एक टेक्निकल किंवा तो गोंधळच आहे माझ्या सुरुवातीपासून, हा मिटला पाहिजे.
गोंधळ आहे गोंधळ. हम्म. आणि आज मराठा तरी का कोणता श्रीमंत राहिलाय, पाच पाच एकर आणि दहा दहा एकरवर आलाय.
हा हा. हो हो. अनेक ठिकाणी दोन दोन एकरवर बी आले.
पूर्वी तीनशे, आता यांच्या मोड्यांना काय जमिनी कमी होत्या का?
हा. हम्म, हम्म.
आमच्या इथल्या पाटलाला बी शे दोनशे एकर जमीन होती. लोणीच्या जागीरदाराला त्यावेळेस मला वाटतं त्या पाच पंचवीस हजार त्यांच्या नावावर होती,
हा. पण ती परिस्थिती आज नाही समज सगळ्याच म्हणजे एकंदरीत.
संस्थान होतं ना, कोणाचीच राहील नाही.
हा हा.
आणि मग आपले पोरं मेरिटमध्ये आले तरी तो आपल्या खाली असला तरी त्याला नोकरी मिळाली, पण आपल्याला मिळाली नाही.
आपलं मिळालं.
कशामुळं? त्या कॅटेगरीमुळं.
हे काय म्हणजे कॅटेगरी. हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.